डायबेटिक असोसिएशनचे सहसचिव दाजीसाहेब पटवर्धन यांच्या तपोवन संस्थेचे अध्यक्ष तथा Amravati मधील प्रसिद्ध दंतरोग तज्ञ डॉक्टर अतुल आळशी यांचे वीस तारखेला रात्री सुमारे दीड वाजताच्या दरम्यान हैदराबाद येथे दुःखद निधन झालं. वीस तारखेला सायंकाळी पाच वाजता त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली होती. या प्रसंगी त्यांचे स्नेही मित्र विलास मराठे तेथे उपस्थित होते. एक अत्यंत मनमिळाऊ, कृष्ण बांधवांचा सच्चा सखा, सच्चा निस्वार्थी समाजसेवक, अंबादेवी संस्थांचे पदाधिकारी, संगीत प्रेमी असे हे सर्वांना हवेहवेसे वाटणारे डॉक्टर अतुल आळशी ईश्वरचरणी लीन झाले. डॉक्टर अतुल आळशी यांच्या सामाजिक कार्याचं सर्वांनी थोडं जरी अनुकरण केलं तरी ती खरी त्यांना आदरांजली ठरावी. विदर्भ न्यूजच्या वतीने ईश्वर त्यांच्या कुटुंबियांना हे भीषण दुःख सहन करण्याची शक्ती प्रदान करो ही ईश्वरचरणी विनम्र प्रार्थना. त्यांचा अंत्यविधी कार्यक्रम दुपारी चार नंतर पार पडणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. Vidarbha news bureau, Amravati.